नमस्कार मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचे सुरेख डायरी या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत kitchen tips. टीप नंबर एक, वेगाने पायी चालल्याने गॅसची समस्या नाहीशी होते. टीप नंबर दोन, जास्त टेन्शन घेतल्यामुळे शरीरातील रक्त घट्ट होते आणि रक्ताच्या गुठळ्या होतात, त्यामुळे हृदयविकाराचा झटका येऊ शकतो. टीप नंबर दोन, रोज एक गुळाचा खडा खाल्ल्याने म्हातारपण लवकर येत नाही. टीप नंबर चार, रोजच्या जेवणात ताक पिल्याने पचनक्रिया सुधारते. टीप नंबर पाच, मनुका खाल्ल्याने रक्त शुद्ध होते आणि रंग देखील सुधारतो. टीप नंबर सहा, वाढलेले पोट कमी करण्यासाठी ओवा, जवस, बडीशोप आणि जिरे समप्रमाणात घेऊन हलके भाजून त्याची पूड करून ठेवा आणि रोज सकाळी उपाशीपोटी एक ग्लास पाण्यामध्ये एक चमचा रोज टाकून प्या. हळूहळू तुम्हाला काही दिवसातच फरक जाणवायला लागेल. टीप नंबर सात, काळी उडीद डाळ तुमच्या हृदयाच्या आरोग्यासाठी खूपच उत्तम आहे, कारण त्यात फायबर, मॅग्नेशियम आणि पोटॅशियम जास्त प्रमाणात असते, ज्यामुळे ते तुमचे हृदय आणि रक्तवाहिन्यांसंबंधी प्रणालीला निरोगी ठेवण्यास मदत करते. टीप नंबर आठ, रोजच्या आहारात साखर, मीठ, मैदा यांचे प्रमाण कमी करावे आणि त्याऐवजी पाणी जास्त प्या आणि फळं, ड्रायफ्रूट्स जास्त प्रमाणात खा. टीप नंबर नऊ, कंबरदुखीसाठी मोहरीच्या तेलात कापूर टाकून मालिश केल्याने कंबरदुखीपासून आराम मिळतो. टीप नंबर दहा, रोज तुळशीचे पान खाल्ल्याने कोणतेही आजार होत नाही, जसे की सर्दी, खोकला. टीप नंबर अकरा, दात मजबूत करण्यासाठी आंब्याची पाने किंवा पेरूची पाने चावून बारीक करा, त्याने तुमचे दात मजबूत होतील. टीप नंबर बारा, थंडीमध्ये चहा पिल्यावर लगेच पाणी पिले की दातांना ठणके बसतात, त्यामुळे दात हे हळूहळू कमजोर व्हायला लागतात, त्यासाठी चहावर पाणी लगेच पिऊ नका. टीप नंबर तेरा, कंबरदुखीवर आराम पाहिजे असेल तर रोज एक चमचा मेथी दाणे खावे. टीप नंबर चौदा, लठ्ठपणा टाळण्यासाठी रोजच्या आहारात कमी तेलकट पदार्थ खावे, तसेच नाश्त्यामध्ये जर बेसनाचे धिरडे बनवून खाल्ल्यास वजन हळूहळू कमी व्हायला लागते. टीप नंबर पंधरा, दिवसभरात तीन ते चार वेळा गरम पाण्याचे सेवन करा, त्यामुळे तुमचे पोट नेहमी साफ राहील आणि पोटावरची चरबी देखील कमी होईल. टीप नंबर सोळा, खूप गरम चहा आणि कॉफी घेत असाल तर त्यामुळे पोटातील नसा आकुंचन पावतात.
टीप नंबर सतरा, रोजच्या जेवणात कारल्याचा समावेश करावा. त्याने रक्त शुद्ध होण्यास मदत होते आणि चेहऱ्यावर पिंपल्स देखील येत नाही. टीप नंबर अठरा, जे लोक रोज सकाळी लवकर उठतात त्यांचे शरीर निरोगी आणि तंदुरुस्त राहते. टीप नंबर एकोणावीस, पोटदुखी होत असल्यास केळीचे सेवन करा. तसेच कोमट पाण्यात लिंबाचा रस मिसळून प्या, यामुळे पोट दुखणे बंद होईल. टीप नंबर वीस, लिंबाचा रस पाण्यात मिसळून पिल्याने मासिक पाळीच्या वेदनेत आराम मिळतो. रात्री झोप लागण्यासाठी कोमट दुधात हळद टाकून पिल्याने झोप शांत लागते. टीप नंबर एकवीस, बीटरूटमध्ये लोहाचे प्रमाण जास्त असते. त्याचे नियमित सेवन केल्याने पोट बाहेर येणार नाही. टीप नंबर बावीस, मासे खाल्ल्याने हृदय चांगले राहते. टीप नंबर तेवीस, जास्त गरम पाण्याने आंघोळ केल्यास स्किन लूज होते आणि केस कमजोर होतात. टीप नंबर चोवीस, आळूची भाजी खाल्ल्यास पोटातील कृमी बाहेर पडते. टीप नंबर पंचवीस, पाठदुखीसाठी उशीशिवाय झोपल्याने पाठदुखी कमी होते आणि पाठीचा कणा मजबूत होतो. टीप नंबर सव्वीस, गाजराच्या रसात मध आणि मीठ टाकून पिल्याने कमी झालेली दृष्टी परत येण्यास मदत होते. टीप नंबर सत्तावीस, खोकला झाल्यास अडुळशाच्या पानांचा रस घ्यावा, चांगला आराम पडतो. टीप नंबर अठ्ठावीस, रक्ताची कमतरता असल्यास आहारात पालक, बीट, टोमॅटो यांचे सेवन करा. टीप नंबर एकोणतीस, सांधे दुखत असल्यास गूळ, शेंगदाणे, डिंक घालून बनवलेले लाडू खा. टीप नंबर तीस, केस दाट आणि काळेभोर होण्यासाठी दोन तीन कांदे चिरून काचेच्या बॉटलमध्ये एक चमचा कलोंजी आणि खोबरेल तेलाची बॉटल टाकून ठेवा. एक तास असेच सोडून द्या आणि मग गरम पाणी करा, मग गाळून घ्या. हे तेल काचेच्या बरणीत स्टोअर करून ठेवा आणि रेग्युलर वापर केल्याने तुमचे केस दाट काळेभोर होतील. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.